सगळ्यांना welcome. आमची सोसायटी हे बघा, छोटीशी सोसायटी आहे आमची. आणि आलोक पण तिथे उभं राहिला आहे, त्यांना शोधिते, ते पण तिकडे आहेत. आणि छोटीशी सोसायटी आहे, पण कॅमेरे लावलेले आहेत जागजाग्यावर, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि हे बघा, तिथं उभा राहिलेत ते, त्यांना बघत होते. हे बघा, अशी सोसायटी आहे आमची.
असती इथे लय जवळ आहे लांब.
सगळी सोसायटी दाखवली तुम्हाला.
हा, असू दे.
चप्पल काढावं लागेल ना, सगळ्यांनी लावायचं.
साख.
मी म्हणलं मलाच म्हणतात काय ना इकडे इकडे.
छानपैकी रांगोळी पण काढलेली आहे आणि आपले गवळी साहेब पूजा करतायत. पूजा करून झाल्यावरती झेंडा वंदनाचा कार्यक्रम होणार आहे. ते पण झेंड्याला हात लावून आता ते झेंडा फडकवण्याचं काम चालू आहे. झेंडा वरती चाललाय, वरती घेत आहेत. वरती घेतल्यानंतर फडकवल्यानंतर आपला घोषणा पण होतील आणि जनगणमनाचा कार्यक्रम पण होईल. आपलं राष्ट्रगीत पण बोललं जाईल त्याच्यामध्ये. झेंडा खेचतायत ते पण. खूप छानपैकी कार्यक्रम हा पण आम्ही संपन्न केला. खूप मजा आली कार्यक्रमामध्ये पण. आणि थोड्याच वेळात झेंडा पण फडकणार आहे, ते पण खेचतायत. भारत माता की जय. आणि झेंडा अशा पद्धतीने अशा फडकवला आहे आणि राष्ट्रगीत पण सुरू झालं आणि राष्ट्रगीत सगळं राष्ट्रगीत बोलून झालंय. आता सगळे फोटो सेशन पण चालू आहे. सगळे कसे थांबलेत लाईनशीर आणि खूप छानपैकी फोटो सेशन पण चालू आहे सगळ्यांचा, पाहू शकता तुम्ही. ज्योतीने पण फोटोसाठी दोन हात वरती केले होते. आणि अल्पोपहाराचा पण कार्यक्रम ठेवलेला, अल्पोपहार पण आहे याच्यामध्ये. आणि पाहूया आता अल्पोपहारामध्ये पण समोसे, वेफर्स आणि तुम्ही पाहू शकता जिलेबी वगैरे आहे. हे बघा अल्पोपहार आपल्या इथे मस्त छानपैकी सगळ्यांना वाटणार. आणि अशा प्रकारे आमच्या इथे पंधरा ऑगस्ट सेलिब्रेशन होतो.
आपल्या सोसायटीत असं होतंय असं दाखवायला पाहिजे ना.
अल्पोपहाराचा नाश्ता सोसायटीतर्फे. तर हाय सगळ्यांना, अशा प्रकारे आमचा सोसायटीचा कार्यक्रम छान पद्धतीने होतो, पार पाडतो आणि प्रत्येक कार्यक्रम होत असतो एक एक. आज पण स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, एकोणऐंशी वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. तरी सगळ्यांना आमच्या घोडेस्वार परिवाराकडून सगळ्या यूट्यूब फॅमिलीला स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आणि आजचा दिवस तुमचा आनंदाचा आणि एक एक क्षण खूप छानपैकी जावो अशी मी माझी बुद्धाचरणी प्रार्थना आहे.
खरंच खूप मोठा दिवस आहे आजचा.
आणि आता बघूया पुढे काय आहे. आणि इथेच आम्ही आमचा पण व्हिडिओ संपूर्ण पूर्ण विराम देतो व्हिडिओला पण. खूप खूप धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. बोल ना.
आता काय बोलू, बोललात की सगळं.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय आणि जय महाराष्ट्र, जय भारत,
चला, जय भारत. चला, बाय बाय.
जय भारत, भारत माता की जय.